ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांनी सोमवारी सायंकाळी गुरुदेव दत्ताचं दर्शन घेऊन आपला प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. हा प्रचार दौरा दत्त मंदिर, फुल मार्केट करत भंडाराळी मार्गे उथळसर येथील उथळेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन प्रचार दौऱ्याची सांगता केली. यावेळेला नागरिकांनी या प्रचार दौऱ्यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. यावेळेला आपल्या हक्काचा माणूस म्हणजेच संजय केळकर अशा घोषणा नागरिकांनी दिल्या. जसजसं निवडणुकीच्या मतदानाची वेळ जवळ येते तसतसा प्रचार शिगेला पोहोचलाय. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार संजय केळकर यांच्या प्रचार महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोमानं करत आहेत. केळकर हे सुद्धा शहराच्या विविध भागात प्रचार रॅली काढून मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. या प्रचार रॅलींना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्याचबरोबर संजय केळकर हे सकाळच्या वेळेस मॉर्निंग वॉक करत नागरिकांच्या भेटी घेत आहेत, तर प्रचार दौऱ्यादरम्यान नागरिकांच्या भेटी घेत आहेत. त्यानुसार सोमवारी सायंकाळी साडेचार वाजता प्रभाग क्रमांक बावीसमध्ये प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. गुरुदेव दत्तांचं दर्शन घेऊन उमेदवार संजय केळकर यांनी आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. फुल मार्केट, भंडाराळी, खारटन रोड, शीतला माता मंदिर, रमाबाई चौक, महागिरी कोळीवाडा मार्गे चिंतामणी चौक, गणेश सिनेमा, उथळसर नाका आणि उथळेश्वर महादेव दर्शन घेऊन प्रचाराची सांगता करण्यात आली. यावेळेला जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या.